मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर झालेल्या अभूतपूर्व वाहतूक कोंडीनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. इतका महत्त्वाचा मार्ग वारंवार ठप्प का होतो? आणि याच निमित्ताने पुन्हा चर्चेत आला तो Hyperloop प्रकल्प, ज्याने 3 तासांचा प्रवास मिनिटात आणण्याचं स्वप्न दाखवलं होतं. हा प्रकल्प नेमका कसा थांबला आणि दुसरीकडे मिसिंग लिंक प्रकल्पाला नेमका उशीर का होतोय, हे समजून घेणं आज गरजेचं ठरतंय. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे जयेश पाटील. मुंबई पुणे हा सध्या 3 ते 3.5 तासांचा प्रवास केवळ 35 मिनिटात तर काही अंदाजांनुसार अवघ्या 14 मिनिटात पूर्ण होऊ शकतो, अशी कल्पनाच किती थक्क करणारी होती. हीच कल्पना म्हणजे Hyperloop प्रकल्प. केवळ भारतातच नव्हे तर जगातील पहिला व्यावसायिक Hyperloop प्रकल्प म्हणून हा उपक्रम महाराष्ट्रात उभा राहणार होता. त्यामुळेच या प्रकल्पाकडे आंतरराष्ट्रीय पातळीवरूनही मोठ्या अपेक्षेनं पाहिलं जात होतं. हा प्रकल्प 2019 मध्ये पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने केंद्र सरकारच्या सहकार्याने हाती घेतला होता. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने या प्रकल्पाला मान्यता देखील दिली होती. त्याआधीच 2017 मध्ये भाजप सरकारने अमेरिकेतील व्हर्जिन Hyperloop वन कंपनीसोबत सामंजस्य करार देखील केला होता. संभाव्य मार्ग निश्चित करणे, तांत्रिक व्यवहार्यता तपासणे, आर्थिक परिणामांचा अभ्यास करणे हा या करारामागचा मुख्य उद्देश होता. नियोजकांच्या मते हा प्रकल्प प्रत्यक्षात उतरल्यास मुंबई पुणे हा प्रवास अभूतपूर्व वेगाने शक्य झाला असता. जून 2018 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमेरिकेतील Hyperloop चाचणी केंद्रालाही भेट दिली, ज्यामुळे प्रकल्पाबाबत सरकारची गंभीरता स्पष्ट होत होती. प्रकल्पाची आखणी 2 टप्प्यात करण्यात आली होती. पहिला टप्पा 11.8 किलोमीटरचा सुमारे 3550 कोटी रुपयांचा, तर दुसऱ्या टप्प्यासाठी 57,000 कोटी रुपयांहून अधिक खर्च अपेक्षित होता. 2020 मध्ये काम सुरू होईल अशी चर्चा देखील होती. मात्र 2020 नंतर सत्तेत आलेल्या महाविकास आघाडी सरकारने या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला. हे प्रयोग प्रत्यक्षात येतील की नाही याची खात्री नाही, अशा प्रकल्पांवर पैसे खर्च करणे योग्य नाही असं सांगत ठाकरे सरकारने हा प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय घेतला. परिणामी हे तंत्रज्ञान महाराष्ट्रात उतरायच्या आधीच थांबले. राजकीय निर्णयांमुळे हा प्रकल्प महाराष्ट्रात प्रत्यक्षात येऊ शकला नाही. अन्यथा BulletTrain प्रमाणेच Hyperloopची मुहूर्तमेढही महाराष्ट्रातच रोवली गेली असती असं मानलं जातं. मात्र Hyperloopची कल्पना भारतात पूर्णपणे संपलेली नाही. IIT मद्रासच्या चेन्नई कॅम्पसमध्ये भारतातील पहिला Hyperloop चाचणी ट्रॅक विकसित करण्यात आला असून जागतिक दर्जाच्या स्पर्धेतून या तंत्रज्ञानाची यशस्वी चाचणीही करण्यात आली आहे. म्हणजेच Hyperloopचं स्वप्न जरी महाराष्ट्रात थांबलं असलं तरी ते भारतात अजूनही जिवंत आहेत. आता वळूयात आजच्या वास्तवाकडे, म्हणजेच मिसिंग लिंक प्रकल्पाकडे.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खोपोली ते कुसगाव दरम्यानची 19.80 किलोमीटरची नवीन मार्गिका म्हणजेच हा मिसिंग लिंक प्रकल्प. या प्रकल्पाच्या कामाला 2019 मध्ये सुरुवात झाली होती आणि तो आजपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित देखील होतं. मात्र या प्रकल्पाला मोठा विलंब झाला आणि त्याचा थेट परिणाम खर्च वाढीवर झाला. आता बघूयात हा विलंब नेमका कशामुळे होतोय. या प्रकल्पात तलावाखालून जाणारे बोगदे, खोल दऱ्यांवर उंच केबल स्टेड पूल, डोंगराळ भागातील कठीण भौगोलिक परिस्थिती अशा अनेक तांत्रिक आणि नैसर्गिक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. त्यातच उंचावर काम करताना ऊन, वारा, मुसळधार पाऊस आणि धुकं यांच्याशीही अभियांत्रिकी लढाई सुरूच असते. त्यामुळेच हा प्रकल्प अत्यंत आव्हानात्मक ठरला आणि विलंब अटळ झाला. तरीही 2015 पासून सातत्याने केलेल्या पाठपुराव्यांमुळे अभियंते आणि कामगारांनी तांत्रिक व नैसर्गिक अडचणींवर मात करत हा प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आणला आहे. विरोधक टीकेचा सूर लावत असले तरी प्रत्यक्षात हा मार्ग आता वेगाने पूर्णत्वाकडे जात आहे. पुढील 1 ते 2 महिन्यात हा मार्ग सर्वसामान्यांसाठी खुला होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. आज Hyperloop हे स्वप्न जरी तुर्तास धूसर झालं असलं तरी मिसिंग लिंक मात्र प्रत्यक्षात साकार होत आहे. याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील पायाभूत सुविधा विकास हा कुठेही थांबलेला नाही, तर तो एक पाऊल मागे पण दोन पावलं पुढे जात आहे. उद्या Hyperloop सारखी अत्याधुनिक वाहतूक प्रणालीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नियोजनात आणि नेतृत्व शैलीने योग्य वेळी आणि योग्य निर्णयानंतर वास्तवात उतरेल. तोपर्यंत मिसिंग लिंक सारखे प्रकल्पच मुंबई पुणे प्रवासाला नव्या वेगाने पुढे नेत राहतील अशी आशा बाळगूयात. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास अधिकाधिक नागरिकांपर्यंत नक्की शेअर करा. तुर्तास धन्यवाद.